मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही, तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे. प्रागतिक शिक्षक मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते, जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक, अत्याधुनिक संगणक लॅब, सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा, प्रशस्त शैक्षणिक परिसर, सुसज्ज असे ग्रंथालय असे सर्व सोयीसुविधांनी युक्त असे प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद. जर तुम्ही दहावी आणि बारावी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा.
आपण बातमी बघत आहात पुणा येथील. पुण्याच्या मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडेजवळ असलेल्या प्रसिद्ध कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवरील जुना पूल कोसळला आहे. या घटनेत दोन जणांचा मृत्यू झाला असून सुमारे तीस पर्यटक वाहून गेल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. घटनास्थळी एन डी आर एफ पोलिसांकडून बचाव मोहीम राबवली जात असून आतापर्यंत सहा जणांना वाचवण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्सवर पोस्ट करून दिली आहे. घटनेतील बत्तीस जणांपैकी सहा जण गंभीर असून सर्वांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे त्यांनी म्हटले आहे.
मावळमध्ये जो काही एक पूल तुटल्याची दुर्घटना झालेली आहे, आत्ता मी विभागीय आयुक्त, तहसीलदार आणि पोलीस कमिशनर यांच्याशी बोललो आहे. आत्ता प्राथमिक माहिती एवढीच आहे की हा पूल तुटलेला आहे, त्याच्यामध्ये काही लोक जखमी झाले, त्या जखमींना हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे आणि त्यासोबत काही लोक अडकलेले आहेत.
आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही, तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे. प्रागतिक शिक्षक मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते, जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक, अत्याधुनिक संगणक लॅब, सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा, प्रशस्त शैक्षणिक परिसर, सुसज्ज असे ग्रंथालय असे सर्व सोयीसुविधांनी युक्त असे प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद. जर तुम्ही दहावी आणि बारावी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.